Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, Buldhana.
City news, वसा जनसेवेचा.
Jijau commercial cooperative bank Amravati या बँकेत गेल्या अनेक वर्षांपासून विविध स्तरावर घोटाळेच घोटाळे होत आहे. प्रचंड आर्थिक भ्रष्टाचार करून बँकेचे अध्यक्ष व काही संचालक हे स्वतःच्या तुंबड्या भरण्याचे काम करीत आहे. अशा स्थितीत आता बँकेत एकरकमी कर्ज वसुलीतही मोठा गैरव्यवहार झाल्याचे समोर आले आहे. या संदर्भात दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजच्या वतीने यापूर्वी देखील वृत्तमालिका प्रकाशित करीत प्रकाश टाकला होता. परंतु तरीही उपनिबंधक असेल किंवा सहकार खाते या सर्वांकडून कठोर कायदेशीर कारवाई होत नसल्याने जिजाऊ बँकेतील घोटाळे थांबण्याचे नाव घेत नाही. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूजने मागे सांगितल्याप्रमाणे जिजाऊ बँकेचे महाभ्रष्टाचारी अध्यक्ष अविनाश कोठाळे, त्यांचे काही बगलबच्चे संचालक तसेच मर्जीतील अधिकाऱ्यांनी अनेक बोगस कर्जांचे वाटप केले. त्यांनी मर्जीतील लोकांना नियम व कायदे मोडून कर्जांचे वाटप केले. या कर्ज प्रकरणांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्वतःच्या तुंबड्या भरण्याचे काम केले. कालांतराने हे कर्ज थकीत झाल्यानंतर मग त्या कर्जाची एकरकमी वसुली करण्याच्या नावाखाली यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला. खरे तर एकरकमी कर्ज वसुली करण्यासाठी सहकार व बँकिंग क्षेत्राचे काही नियम आहेत, परंतु जिजाऊ कमर्शियल बँकेची स्थिती अशी आहे की ना खाता न बही, कोठाळे कहे वोही सही. म्हणजे या बँकेत कुठलेही नियम व कायदे पाळलेच जात नाही. अध्यक्ष अविनाश कोठाळे म्हणतील तो कायदा या बँकेत असतो. त्यामुळे मग एकरकमी कर्ज वसुलीबाबतही येथे नियम पाळले कसे जातील? दिनांक एकोणीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी बँकेच्या संचालकांनी सभा घेऊन जी प्रकरणे नियमात बसत नाही अशी बरीच एकरकमी वसुलीची प्रकरणे नामंजूर केली होती. परंतु अचानक एकच महिन्यात बावीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी आधीची नामंजूर प्रकरणे मंजूर करण्यात आली. याचाच अर्थ या एक महिन्याच्या कालावधीत अर्थपूर्ण साटेलोटे झाल्यामुळे बँकेचे अध्यक्ष व काही संचालकांनी आपलाच निर्णय फिरवला. हे करत असताना अनेक नियम व कायदे धाब्यावर बसवण्यात आले. विशेष म्हणजे ज्यांची प्रकरणे एकरकमी वसुलीत मंजूर करण्यात आली त्यातील काही हे बँकेचे सभासद हे विलफुल डिफॉल्टर आहेत, म्हणजे त्यांची पैसे भरण्याची क्षमता असतानाही एकरकमी कर्ज वसुलीत त्यांना प्रचंड सूट दिली गेली. यावरून स्पष्ट आहे की यामध्ये अध्यक्ष व संचालकांनी अर्थपूर्ण साटेलोटे केले आहे. यावरून बँकेत प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे हे स्पष्ट आहे.
विशेष म्हणजे जिल्हा उपनिबंधक किंवा सहाय्यक निबंधकांनी केलेल्या तपासणीत बँकेत गैरव्यवहार झाल्याचे सिद्ध झाले आहे, तसं अहवाल देखील आलेला आहे. परंतु तरीही अधिकारी कारवाई मात्र करताना दिसून येत नाही. हे सर्व घोटाळे व भ्रष्टाचार पाहता तत्काळ जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेला बरखास्त करून या बँकेवर एक प्रशासक बसवण्यात यावा. तसेच बँकेत आजवर झालेल्या अनेक प्रकारच्या घोटाळ्यांसंदर्भात सविस्तर चौकशी करून अविनाश कोठाळी, त्यांचे दोषी संचालक व अधिकाऱ्यांच्या विरोधात सहकार खात्याने कठोर कायदेशीर कारवाई करावी. बँकेत होणाऱ्या घोटाळ्यासंदर्भात खरे तर बँकेचे सभासद, ठेवीदार, ग्राहक, खातेदार यांनीही आता सजग राहणे गरजेचे आहे. दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज हे कार्य यापुढेही करत राहणार आहे. अजून बरेच काही पुढील भागात.